तू मेरे पास भी है, दिल तो बच्चा है, ए अजनबी दिल ढूंढता है, इस मोड़ से जाते हैं, ए जिंदगी गले लगा ले, आने वाला पल जाने वाला है, अशा नव्या जुन्या कितीतरी गीतरचना आपल्या ओठांवर कितीदा तरी येतात. इस बार वक्त से लम्हा गिरा कहीं, वहाँ दास्तां मिली लम्हा कहीं नहीं, अशा ओळी मनात रुणझुणत राहतात. अशा मनात दरवळणाऱ्या ओळी बऱ्याचदा गुलजार यांच्या लेखणीतून उतरलेल्या असतात. गुलजार यांच्या कविता आणि गीतं यांचं रसिकांच्या मनात खास स्थान आहे आणि त्यांच्या रचनांची मोहिनी सगळ्यांवरच आहे. कवी, गीतकार, दिग्दर्शक, पटकथा लेखक, चित्रपट निर्माता म्हणून 6 दशकांपेक्षा जास्त काळ कलाक्षेत्रात कार्यरत असणारे गुलजार त्यांच्या कल्पनाविष्कारासाठी नावाजले जातात. पूर्वीच्या पंजाबच्या दीना इथं 18 ऑगस्ट 1936 या दिवशी त्यांचा जन्म झाला. संपूर्ण सिंह कालरा हे त्यांचं नाव. घरातल्या व्यापार आणि उद्योगधंद्यात लक्ष घालावं ही वडिलांची इच्छा, पण मुलाला पुस्तकं, लेखन, कविता याच जगात राहायचं होतं. त्यासाठी घर सोडलं. मुंबईत एका गराजच्या छपराखाली राहून तिथंच काम केलं. आधी फाळणीचं दुःख, नंतर घर तुटण्याचं दुःख. दुःखानं त्यांना जगायला शिकवलं. लेखकाला हवे तेवढे अनुभव त्यांनी या दिवसात गोळा केले. कथा कविता लिहिल्या. मोटारी रंगवण्याचं कामही सुरू होतं. दुसरीकडे चित्रपट दिग्दर्शकांना भेटून कविता वाचून दाखवणंही सुरू होतं. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. बिमल रॉय यांनी त्यांना संधी दिली. तेव्हा बंदिनी या चित्रपटासाठी गुलजार यांनी एक गीत लिहिलं, जे अत्यंत लोकप्रिय ठरलं. मोरा गोरा अंग लैले मोहे श्याम रंग दे दे, या गाण्यातल्या गोडव्याला अजूनही तोड नाही. गुलजार यांची अनेक गीतं लोकप्रिय आहेत. त्यांच्या कविता रसिकांना विशेष प्रिय आहेत. गुलजार यांनी अनेक भाषांमधल्या निरनिराळ्या आशयाच्या दर्जेदार कवितांचा अनुवाद केला. मराठी भाषेशी तर त्यांचं स्नेहाचं नातं आहे. पुलंचं कवितांचं सादरीकरण, कुसुमाग्रजांच्या कवितांचा अर्थ, विंदा करंदीकरांच्या कविता, मल्लिका अमर शेख यांचं काव्य अशा साहित्यासोबतच मराठी साहित्यिकांशी असणारा स्नेह असे अनेक अनुबंध गुलजारांनी जोडले आहेत. गुलजार यांना कलाक्षेत्रात अतिशय आदराचं स्थान आहे. कलाक्षेत्रात त्यांनी दिलेल्या योगदानाविषयी बोलावं तेवढं कमीच ठरेल. हो, पण माणूस म्हणून त्यांच्यासाठी एक शब्द आहे, तो म्हणजे गुलजार माणूस.